नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना इथं केंद्र सरकारच्या इंधनामध्ये इथेनॉल मिसळणं या प्रकल्पाचं निर्माण केलेल्या प्रतिदिन 150,000 लिटर सामर्थ्यांचा इथेनॉल उत्पादन असावणी या घटकाचं आज सुरुवात करण्यात आली. कारखान्याचे मार्गदर्शक खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रेरणेमधून हा नवा प्रकल्प स्थापन करण्यात आला. आज विधिवत पूजा करून या प्रकल्पाच्या उत्पादनाला विविध मान्यवरांच्या उपस्थितीत चालना देण्यात आली. कारखान्याचे चेअरमन मनगोंडा पाटील यांच्या हस्ते श्री हालसिद्धनाथ फोटो पूजन आणि इथेनॉल घटकाच्या यंत्रणेचं पूजा करून इथेनॉल उत्पादनासाठी चालना देण्यात आली. याप्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन पवनकुमार पाटील, कार्यकारी संचालक शिवा कुलकर्णी, कारखान्याचे संचालक मंडळ, असावणी घटकाचे तांत्रिक अधिकारी, संबंधित वर्ग उपस्थित राहून शुभेच्छा देण्यात आल्या. SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.